नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. कित्येक अनेक बहुसंख्य असंख्य घरातून घडणारे प्रकार तुम्हाला माहिती आहे. कित्येक पिढ्यांपासून जे प्रकार घडतात त्या पद्धतीच्या प्रकारांवर अनेक सिनेमे देखील सिनेमे देखील निघालेले आहेत. म्हणजे बागबानसारखे अनेक थोडेसे कथानकात बदल करून त्या पद्धतीचे सिनेमे निघाले आहेत. म्हणजे ज्या मुलांना आई वडील घडवतात, वाढवतात, लहानाचं मोठं करतात, काबाड कष्ट करून, अपमान सहन करत, गरिबीत हाल अपष्टा का सहन करत त्या मुलांना त्यांना कुठलीही झळ न लागू देता त्यांचं शिक्षण पूर्ण करतात, त्यांना मोठं करतात, वाढवतात, त्यांना उद्योगधंद्याला, कामाला, नोकरीला लावतात, त्यांचं पुढलं जीवन घडवतात. पुढे ही मुलं स्वतःच्या पायाला पायावर उभं राहिल्यानंतर वार्धक्याला आलेल्या आपल्या आईवडिलांना एकतर अनाथाश्रमात पाठवतात किंवा वृद्धाश्रमात पाठवतात, किंवा जर या पद्धतीचे आईवडील घरी असतील तर त्यांना जगणं मुश्किल करून सोडतात. मित्रांनो, या पद्धतीचे कितीतरी मुलं आपण घराघरातून बघतो, अनेक कुटुंबातून त्या पद्धतीची पुढली पिढी आपण बघत असतो, पाहत असतो. एक सत्य घटना सांगतो. माझा अतिशय जवळचा मित्र देखणा, चांगल्यापैकी व्यवसायात रमलेला, उत्तम पैसे मिळवणारा, त्यानं ठरवलं असतं तर त्याला अतिशय चांगल्या घरची सुस्वरूप श्रीमंत देखणी पत्नी मिळाली असती. पण घडलं काय की त्याचं ज्या चुलत भावावर खूप प्रेम होतं तो चुलत भाऊ अचानक एक दिवस अपघातात गेला आणि त्यानं पाठीमागे आपल्या पत्नीला आणि मुलाला या पद्धतीनं अनाथ करून सोडलं. मित्रांनो, त्या चुलत भावावर मनापासून प्रेम आणि घरातल्यांच्या सूचना या माझ्या मित्रानं त्या काळी लग्न न करता त्या विधवेशी पुनर्विवाह केला. आणि आश्चर्य म्हणजे केवळ त्या भावाच्या चुलत भावाच्या मुलास सख्ख्या बापाचं प्रेम मिळावं म्हणून त्या बायकोच्या सूचनेवरून यानं मूल होऊ दिलं नाही.
त्यानंतर त्या सावत्र मुलाला पोटच्या मुलासारखं, सख्ख्या मुलासारखं मनापासून प्रेम दिलं, वाढवलं, घडविलं, उत्तम शिकवलं, उत्तम संस्कार दिले. आणि त्यानंतर तो मुलगा जेव्हा मोठा झाला, तो परदेशात गेला, त्यानंतर त्याचं लग्न झालं. आज अशी अवस्था आहे मित्रांनो की तो मुलगा ज्याच्यासाठी यानं त्याग केला, सर्वस्व अर्पण केलं, तो मुलगा या आपल्या बापाकडे आणि आईकडे ढुंकून देखील बघायला तयार नाही. आता तो परदेशात असतो. कधीतरी त्याची खूप आठवण येते म्हणून हे नवरा बायको जेव्हा तिकडे जातात तेव्हा त्यांना तेथे राहणं ते दोघं नवरा बायको मुश्किल करून सोडतात. डोळ्यात अश्रू आणून ते पुन्हा परत येतात. मित्रांनो, आज ते या पद्धतीचं एकाकी जीवन जगतात आणि याच पद्धतीची मुलं देखील आपल्याला अनेक घरातून बघायला मिळतात, अनुभवायला येतात. अलीकडे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी इंडियन एक्सप्रेसला जी मुलाखत दिली, लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर, लोकसभा निवडणुका सुरू असताना जी मुलाखत दिली, त्यावरून मला या पद्धतीची ही उदाहरणं आठवलीत. म्हणजे ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय जनता पक्षाला जन्माला घातलं, मोठं केलं, वाढविलं, संघ स्वयंसेवकांनी प्रसंगी लाठ्या खाल्ल्या, तुरुंगात गेले, अनेक संकटांवर त्यांनी मात केली, पण तरीही ज्या संघानं, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय जनता पक्षाला मोठं केलं, आजच्या या यशाच्या शिखरापर्यंत आणून सोडलं, त्या संघाच्या बाबतीमध्ये जे पी नड्डा त्या इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हणतात की संघ एक सांस्कृतिक आणि वैचारिक संघटना आहे आणि भारतीय जनता पक्ष हा पूर्णतः राजकीय पक्ष आहे. सुरुवातीला भाजपा सक्षम नसताना <clears throat> नक्कीच त्यांना संघाची गरज होती, गरज पडली असेल, पण आता भारतीय जनता पक्ष परिपूर्ण आहे, त्यांना संघाची गरज उरलेली नाही. आणि या पद्धतीचं जेव्हा नड्डा यांनी स्टेटमेंट केलं तेव्हा देशातले सारेच, मग ते विरोधक असतील, संघाचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, अवाक झाले. पण नेमकं हे का घडलं त्यावर देखील विचार करण्याची आता नक्की वेळ आलेली आहे. येथे माझं एक व्यक्तिगत उदाहरण देतो.
जेव्हा माझी आई गेली तेव्हा आम्ही सहाही भावंड खूप लहान होतो, पण आई गेल्यानंतर वडिलांनी खूप कष्ट घेतले, काबाड कष्ट केले, अत्यंत हलाखीचे दिवस काढले. तरीही त्यांनी मोठ्या जिद्दीनं आणि कष्टानं आम्हा सहाही भावंडांना शिक्षण दिलं, वाढविलं, जगवलं. पण ते अतिशय कठोर होते, विक्षिप्त होते, तापट होते आणि मी हडकुळा होतो. दोन चार दिवस झाले की ते या पद्धतीनं बदडून काढायचे की मला वाटायचं आता आपला जीव जातो की काय. त्यामुळे मी दहावा वर्ग पास झालो आणि पास झाल्यानंतर जेव्हा बाहेर पडलो त्यानंतर पुन्हा कधीही मी म्हणजे प्रसंगी बाहेर उपाशी राहिलो, अनेक संकटांना मी तोंड दिलं, पण पुन्हा त्यांच्या छत्रछायेमध्ये राहायला गेलो नाही. मित्रांनो, जे पी नड्डा यांनी ज्या पद्धतीचं संघाविषयी हे स्टेटमेंट केलं त्यावरून मला हे वडिलांचं उदाहरण आठवलं. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये मोहन भागवत किंवा संघ परिवाराकडून भारतीय जनता पक्षाला या अशा पद्धतीची वागणूक, ट्रीटमेंट मिळाली का की ते संघावर अतिशय वैतागले, त्रासले आणि म्हणून मोदी किंवा शहा किंवा मोदी आणि शहा यांनी जे पी नड्डा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत हे स्टेटमेंट करण्यास भाग पाडलं की आम्ही आता परिपूर्ण आहोत, आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज नाही. वास्तविक जे पी नड्डा यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ केव्हा संपला आहे, पण केवळ शहा आणि मोदी यांचा पाठिंबा असल्यानं त्यांचं अध्यक्षपद अद्याप काढून घेण्यात आलेलं नाही आणि त्या उपकाराची परतफेड म्हणून किंवा इच्छा नसतानाही केवळ दबावापोटी जे पी नड्डा यांनी संघाच्या बाबतीमध्ये या पद्धतीची बेधडक मुलाखत दिली, हा खरा संशोधनाचा विषय आहे. पण माझी अशी माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे नड्डा यांचं हे स्टेटमेंट विशेषतः भागवतांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांनी अतिशय सिरियसली घेतलं आहे. या दिवसात त्यांचं विचारमंथन सुरू आहे, सतत बैठका घेऊन त्यावर त्यात चर्चा घडून येते आहे. कारण हे घडता कामा नये. संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये फूट पडणं हे अजिबात चांगलं लक्षण नाही आणि ते त्यांना परवडणारं नाही. पण लोकसभा निवडणूक दरम्यान भागवतांना वारंवार विनंती करूनही त्यांनी देशातल्या स्वयंसेवकांना निवडणुकीचा, भारतीय जनता पक्षाचा उमेदवारांचा प्रचार करण्याविषयी सूचना केल्या नाहीत, आग्रह धरला नाही, तशी तसे आदेश दिले नाहीत. त्यामुळे विशेषतः मोदी आणि शहा मनापासून मनातून मनपूर्वक दुखावले आणि त्यांनी नड्डा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत हे स्टेटमेंट करण्यास भाग पडलं. थोडक्यात काय मित्रांनो, मी जी उदाहरणं दिली आहेत त्याच उदाहरणांचं इथे पुन्हा सांगतो की नेमकं बापानं मुलांना छळलं की मुलं बापाला छळतायत, हा खरा कुतूहलाचा प्रश्न आहे. म्हणजे संघानं भारतीय जनता पक्षाला नामोहरम केला आहे की भारतीय जनता पक्षानं संघाला अडचणीत आणलं आहे, त्यावर नेमकं संघ आणि भारतीय जनता पक्षाकडनं वस्तुस्थिती बाहेर येणं अतिशय गरजेचं आहे. पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत केवळ महाराष्ट्राचा जरी विचार केला तरी तुमच्या लक्षात येईल की ठीक आहे, महाआघाडीकडून देखील फारसे चांगले उमेदवार नक्कीच दिल्या गेले नव्हते, तेही वादग्रस्त होते, भ्रष्ट होते, बदमाश होते. पण महायुतीच्या बाबतीत देखील नेमकं तेच घडलं. म्हणजे ज्यांना तुरुंगात पाठवायचं होतं, जे बदनाम होते, भ्रष्ट होते, नालायक होते, नीच होते, तेच नेमके बहुसंख्य उमेदवार महायुतीतर्फे देण्यात आले. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळेच महायुतीला ही लोकसभा निवडणूक आपल्या या राज्यामध्ये कठीण गेली. मित्रांनो, ज्या पद्धतीचे उमेदवार महायुतीनं दिले त्या पद्धतीच्या उमेदवारांना तुम्ही विजयी करा, त्यांचा प्रचार करा, प्रसार करा, या पद्धतीच्या सूचना तेही मोहन भागवत म्हणजे जिथे उत्तम संस्कार आणि सारेच गुण जिथे अगदी अंगभूत असतात त्या आर एस एसच्या मोहन भागवतांनी त्यांच्या या उत्तम सर्वोत्तम संघ स्वयंसेवकांना तुम्ही या पद्धतीच्या उमेदवारांचा प्रचार करा, कसं शक्य आहे? त्यामुळे कदाचित म्हणजे केवळ मान खाली घालायला लागू नये म्हणून भागवतांनी या पद्धतीच्या सूचना केल्या नसतील. मात्र आपल्या या राज्यात किंवा आपल्या या देशामध्ये असा एकही संघ स्वयंसेवक नक्की सापडणार नाही की ज्यानं महायुतीच्या विरोधात जाऊन मतदान केलं. म्हणजे इच्छा असेल किंवा नसेल, तो उमेदवार आवडीचा असेल किंवा नसेल, पण हिंदुत्वासाठी आणि नरेंद्र मोदी यांच्या प्रेमापोटी या संघ स्वयंसेवकांनी नक्कीच आपल्या या राज्यात किंवा राज्याबाहेर भाजपला किंवा महायुतीला किंवा भाजपला सहकार्य करणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला नक्कीच मतदान केलं आहे. मित्रांनो, आता नेमकी चूक कोणाची? म्हणजे कायम गडकरींना पाठीशी घालणाऱ्या मोहन भागवतांची की आक्रमक नरेंद्र मोदी यांची? म्हणजे नेमकं तेच कळत नाही की ही दरी निर्माण करण्यात या पद्धतीमध्ये म्हणजे त्या दोघांमध्ये वितुष्ट आणण्यात नेमकं कोण जबाबदार आहे. पण जे काय घडलं आहे, जे काय घडणार आहे ते नक्कीच योग्य नाही, धोकादायक आहे. त्यावर संघानं आणि भारतीय जनता पक्षानं देखील तातडीनं विचारमंथन करून पुन्हा एकदा एकवार एकत्र येण्याची नक्कीच गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.